<tallion> तो तो <tallion> तो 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 भारतीय जनता पार्टीकडून तेर आपल्या सार्वत्रिक निवडणूक जिल्हा परिषद दोन हजार सव्वीस साठी तेर गटातून आणि केशेगाव गटातून फॉर्म भरलेला आहे नाही ते तर खडेल हळूहळू माझा नाही विषय मी आज फॉर्म भरायला आलेले मला भा भरा म्हणून सांगण्यात आलं पार्टीकडून मी भरलाय तयारी प पा म्हणजे भरपूर वर्षापासून झालं आता नऊ वर्षांनी निवडणूक होती आहे मी अगोदर पण तेरची गटाची सदस्य होते त्यामुळे तयारी आता शेवटच्या त्या दिवसात नाही पाच सात नऊ वर्ष ऑलमोस्ट झालेली आहे मागचा टर्मचा उपाध्यक्षपदाचा अनुभव आहे त्यामुळे अर्थात जर अध्यक्षपदाची संधी पार्टीने दिली तर योग्य तो न्याय त्या खुर्चीला देण्याचा मी प्रयत्न करेल आणि अनुभव गाठीशी आहे लोकांचा प्रेम आहे सगळ्या पूर्ण जिल्ह्यातल्या कार्यकर्ते ओळखीचे तिथले बऱ्याच गावांचे प्रश्न माहिती आहेत त्यामुळे निश्चित न्याय देण्याचा प्रयत्न करेल निवडणूक लढताना एक सक्षम उमेदवार त्या खुर्चीवर महिला आरक्षण हे फक्त आरक्षणाची जागा भरण्यासाठी महिला नाही बसवायची तर योग्य तो, तो कारभार करू शकते आणि योग्य तो प्रश्नांना न्याय देऊ शकते सगळ्यांना न्याय देऊ शकते जिल्ह्यातल्या लोकांना म्हणून निवडून द्या अध्यक्षपदाचा उमेदवार निवडून देत आहेत हेच मी माझ्या गटातल्या लोकांना सांगणार